जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू, त्यानच घात माझा केलाय हसून.
चार चांद, एक सूरज और तीन तारे लगाने आ रहे हैं भूतपूर्व indianidol से निकले सिंगिंग के स्टार्स.
हाय सर, नमस्कार.
हाय सर, सर नाम है आपका?
माझे नाव करण आहे सर. मी रांजणगावचा आहे, पण मी आता जेलमधून पळून आलो आहे सर, कारण माझ्या मित्रांनी मला धोका दिला आहे आणि लई मोठे पैसे घेऊन चोरून गेला सर. कामाबद्दल काय सांगावं सर, आम्ही दोघं मित्र होतो सर, लहानपणापासून सोबत होतो. आम्ही दोघेही बेरोजगार होतो सर. आम्हाला कोणी काम पण देत नव्हतं. आम्ही दिवसभर नुसतं गेम खेळत बसायचो सर. पण आम्हाला एक दिवस वाटलं की आपल्याकडं पण लई मोठे पैसे यायला पाहिजे, म्हणून आम्ही चोरी करायचा विचार केला सर. आम्ही प्लॅन केला आणि एक दिवस खूप मोठा दरोडा टाकला सर. पण मला माहीत नव्हतं की माझा मित्र मला धोका देईल सर. आम्ही आम्ही खूप मोठी रक्कम चोरी केली होती सर. ते पैसे आम्ही मोजले तर आम्हाला सतराशे साठ करोड रुपये मिळाले होते सर. मग त्याने प्लॅन केला की तू फलटणला जाय आणि मी पिकेला जातो. मग आमचं नियोजन ठरलं सर. तो म्हणे मी पैशाच्या बॅगा भरतो दोन, तू एक घेऊन जा आणि मी एक घेऊन जातो. मी त्याच्यावर भरोसा ठेवला सर आणि मी आमच्या दोघांना भूक लागली म्हणून वडापाव आणायला गेलो होतो सर. पण मला माहीत नव्हतं की मी त्याला वडापाव खाऊ घालेल आणि तो मला धोका देईल. त्याने दोन मी वडापाव घेऊन आलो, त्याने दोन बॅगा भरल्या होत्या. तो आम्ही वडापाव मस्त वडापाव खाल्ला. मी मग माझ्या रस्त्यावर निघालो आणि तो त्याच्या रस्त्याला गेला सर. मी बॅग उघडून बघितलाच नाही त्याच्यात पैसे आहेत की नाही. मला त्याच्यावर खूप विश्वास होता सर. मी मग एअरपोर्टला गेलो, तिथं माझी चेकिंग झाली आणि तिथे माझ्या बॅगेत लई मोठे ड्रग्स निघाले. पैसे तर नव्हतेच नव्हते, पण त्यात ड्रग्स निघाले. मी खूप घाबरलो सर. मी चेकिंग करणाऱ्याला विनंती करू लागलो सर, पण त्यांनी तिथेच पोलीस बोलवले. मी पोलिसांच्या पाया पडलो, खूप रड रड रडलो, पण त्यांनी माझं एकही नाही ऐकलं आणि माझ्या जोरात कानाखाली दिली सर. खूप त्रास झाला सर. आणि त्यांनी माझी अशी कॉलर धरली जोरात आणि मला जेलमध्ये ओढत ओढत घेऊन गेले.
मला पोलीस जेलमध्ये घेऊन आले सर आणि माझी तपास करू लागले सर. पण त्यांना माझ्याकडे दुसरं काहीही भेटलं नाही, कारण मी तर खूप भोळा होतो सर. मला तर धोका भेटला होता सर मित्राकडून. पण त्यांना कसं सांगणार, ते माझं ऐकतच नव्हते सर. त्यांनी मला जेलमध्ये टाकलं सर. सकाळी उठलं की हाण, दुपारी हाण, संध्याकाळी हाण, असं मला दिवसभर ते हाणतच राहिले सर. पण मी काही कबूल झालो नाही, कारण मी चुकीच काही केली नव्हती सर. माझे त्यांनी कपडे फाटूस तर आणले सर. मी खूप रडलो सर. माझ्यावर त्यांनी पण थोडी पण दया दाखवली नाही सर. असे एवढे मोठे दांडे होते सर त्यांचे. मला ते दांडे बघूनच भीती वाटत होती सर. काय सांगावं सर तुम्हाला, मी खूप सहन केलं सर. पण एक दिवस असाच मी तिथं दगड फोडत असताना एक कैदी भेटला आणि त्याला मी ही अशी कहाणी सांगितली. पण त्यालाही खूप माझ्यावर दया आली आणि तो म्हणला, तू एक दिवस इथून निसटून जा आणि इंडियन आयडलमध्ये जा. इंडियन आयडल म्हणजे अशी जागा आहे जे तू तुझी सत्यता तुझ्या सगळ्या जगाला सांगशील आणि ते इंडियन आयडल पण तुझी ही कहाणी नक्की ऐकतील. असाच मी एक दिवस विचार केला आणि नाश्त्याच्या वेळेस मी खिचडीची गरम प्लेट इन्स्पेक्टरच्या तोंडावर मारली आणि तिथून पळ काढला. पण पळ काढला हे लगेच सगळ्यांना कळालं आणि सगळे माझ्या मागं पळत पळत होते. मी आठ तासापासून नुसता धावत आहे सर, बिना पाण्याचं बिना अन्नाचं. ते माझ्या मागं पण पळताय सर. मी असंच ह्याला विचार त्याला विचार विचारत विचारत तुमच्या शोमध्ये आलो सर. आणि मला इथं एंट्री दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. पण माझ्याकडे सर वेळ नाही जास्त, कारण मला पोलीस लगेच घेऊन जातील. माझी तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की मला हे गाणं गाऊ द्या सर, कारण माझ्या मित्राची सत्यता मला जगासमोर सांगायची आहे सर, जेणेकरून मला माझी शिक्षा कमी करता येईल सर. नाही तर मला त्या जेलमध्ये पडून पडून राहावं लागेल सर. त्यामुळे विनंती आहे सर.
बहुत सही बात, बहुत सही बात.
एक बात तो आपको ये बात हमें बतानी पड़ेगी कि लोगों का नजरिया आपके लिए बदल जाएगा. एक सुपरस्टार के रूप में आपको दुनिया जरूर देखेगी, because Indian idol ने आपको वो मंच दिया है.
Thank you sir.
तुमने बहुत सही प्लेटफॉर्म चुना है, because इससे बड़ा देश का कोई प्लेटफॉर्म नहीं है. एक कंटेस्टेंट बन के आ रहा हूं और फिर से वो हिस्ट्री दोबारा क्रिएट कर सकता हूं. तो हमारा आशीर्वाद, हमारा प्यार तुम्हारे साथ.
आपका जो सपना है, अगर आप सच्ची मन से देखते हैं वो सपना और आप उतने काबिल हैं वो सपना देखने के, तो डेफिनेटली हम आपको आगे लेके जाएंगे, ये पक्का वादा है, अगर आप डिजर्व करते हैं तो.
सर, मॅडम, तुम्हाला अजून एक विनंती आहे सर. मी गाणं गाणार आहे, मला चार पाच जण द्या सर माझ्या मागं मागं म्हणायला सर, कारण मला दम लागतो सर. आणि तुमच्या बँडवाल्याला पण सांगा सर चांगलं वाजवायला. धन्यवाद सर. मी आता माझं गाणं सुरू करतो सर.
नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून, जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय. नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं हात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं हात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं हात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं हात माझा केलाय हसून.
गोड बोलून आधी काळजात घुसला, त्यांनी चपाटीत खंजीर खुपसला.
त्यांनी पाठीत खंजीर खुपसला, त्यांनी पाठीत खंजीर खुपसला.
गोड बोलून आधी काळजात घुसला, कुलदीपा महाग साजन उभा कंबर खसून. अग जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग माय, त्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून.
त्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू माझा केलाय हसून.